श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते छान असाल. तर आज काही व्लॉग केला नाही, पण व्लॉगच्या ऐवजी म्हटलं तुमच्याबरोबर व्लॉगच्या ऐवजी तुमच्याबरोबर थोडेसे शिफ्टिंगचे अनुभव शेअर करावेत आणि त्याचबरोबर थोड्या गप्पा माराव्यात. तर तुम्हाला मी सांगितलं की मी कोल्हापूरमध्ये शिफ्ट झाले आणि साताऱ्यातल्या मुव्हर्स पॅकर्सबद्दल आपल्याला काहीच माहिती नव्हती. म्हणजे मला तर खरंच माहीत नव्हतं की साताऱ्यातले कोणते बेस्ट आहेत मुव्हर्स पॅकर्स किंवा काय. फक्त एवढंच की मला सामान हलवता येणार नव्हतं, कारण मला तेवढं जड उचलायचंही नव्हतं आणि एकट्या अखिलेश्वर एवढी जबाबदारी मी टाकू शकत नव्हते, कारण त्या फ्लॅटला लिफ्ट होती पण ती नेमकी तेव्हा बंद होती. मग त्यामुळं मी गुगलवर सर्च केलं आणि चुकले कुठे सांगते की गुगलवर सर्च केल्यावर आपण जे रिव्ह्यू बघतो किंवा बाबा 4%, 5%, 4 स्टार, 5 स्टार जे बघतो ते मी काहीच पाहिलं नाही. आणि जे सगळ्यात पहिले आले, मला वाटलं हे टॉपला आलेत म्हणजे हे चांगले असतील, आणि त्यांना फोन लावला, बाबा आपल्याला असं असं सामान साताऱ्यातून आपल्याला कोल्हापूरला न्यायचं आहे. तर ठीक आहे ते म्हटले, डन वगैरे बोलले. आणि मग 2-3 दिवस त्यांचा काहीच संपर्क नाही. मग मी पुन्हा फोन केला आणि मग त्यांना म्हटलं की मी कुठलंही काम शक्यतो तुम्हाला नेहमी सांगते की मी गुरुवारी करते. मग त्यांना मी सांगितलं गुरुवारी आपल्याला सामान हलवायचं आहे, तरीही ठीक आहे म्हटले. मी बुधवारी पुन्हा त्यांना फोन लावला की अहो उद्या सामान हलवायचं आहे, तुमचं काही तयारी आहे की नाही. आता ह्याच्या आधीचे जे मला मुव्हर्स पॅकर्सचा अनुभव होता तो खूप चांगला होता आणि माझ्या माइंडमध्ये तेच होतं, त्यामुळे मी कुठलीच तयारी अशी केली नव्हती. आता ह्याच्या आधी जेव्हा आम्ही सामान हलवलं तेव्हा मला मुव्हर्स पॅकर्सनी काय सांगितलेलं की तुमचे महत्त्वाचे कागदपत्र, तुमच्याकडं काही गोल्ड असेल तर, आणि तुमचा कॅश आणि तुमच्या दवाखान्याच्या फायली म्हणजे आपले काही, आणि हे पॅन कार्ड, आधार कार्ड हे एका बॅगमध्ये घालून ती तुमच्यापाशी ठेवायची आणि तुम्ही बाकी काहीही करायचं नाही. आणि खरंच तसा अनुभव मला त्या मुव्हर्स पॅकर्सचा आला होता याच्या आधीचा, आणि त्यामुळे मी तशीच बिनधास्त राहिले. फक्त आदल्या दिवशी अखिलेशनं आणि मी तेवढं तेवढं सामान गोळा केलं जेवढं त्यांनी सांगितलं होतं आणि निवांत झालो. दुसऱ्या दिवशी मी सकाळी फोन लावला, 7ला ते येणार होते, 7ला फोन लावला, आलो 1 तासात, 8, 9. आम्ही स्वयंपाक पण केला नव्हता की पटकन तिथं पोचायचं आणि मग आई काहीतरी घेणार होती करून आणि आपण खायचं असं आम्ही ठरवलं होतं. पण 7चे 9 झाले, 9चे 10 झाले, 11 वाजले, 11:30 वाजले. मी फोन लावते ते येतो म्हणतात, मी फोन लावते ते येतो म्हणतात. 12 वाजता एक व्यक्ती फक्त आली, जो स्वतः ट्रक का टेम्पो काय होतं ते चालवणार होती. नाही सामान बघायला आलोय. त्यानंतर 4 जण आली 12:30 वाजता. इतका पाऊस होता त्या दिवशी साताऱ्यामध्ये, इतका पाऊस होता की काही बोलायलाच नको. त्यानंतर मग माझ्याकडे ज्या ताई येत होत्या कामासाठी त्या पण आल्या. त्या म्हटल्या मी तुम्हाला मदत करू लागते, कारण मला ते नुकतीच मी ॲडमिट होते, त्यामुळं मला सांगितलंच होतं डॉक्टरांनी, इन्स्ट्रक्शन सांगितलेले आहेत अजूनही. आणि मग त्यामुळं ते मुव्हर्स पॅकर्स आले. आणि आता ह्याच्या आधीचा अनुभव तुम्हाला सांगते, असं फोन येत असतात बघा सतत, की याच्या आधी जेव्हा आम्ही मुव्हर्स पॅकर्स बोलवले होते तेव्हा त्यांनी काय केलेलं, भरपूर मोठ्या मोठ्या अशा बॅग आणल्या होत्या आणि त्याच्यामध्ये कपडे, एकात किचनचं सामान, बॉक्समध्ये क्रॉकरी असेल आणि त्या सगळ्यावर अगदी प्रॉपर लिहिलं होतं की ह्याच्यात काय आहे, ह्याच्यात काय आहे. आणि त्या माणसांनी एक 5-6 जण आलेली आणि एक एक रूम अशी डिवाइड केली होती की 2 जणांनी बेडरूम आवरायची, 2 जणांनी किचन, 2 जणांनी हॉल, TV, जड सामान. आणि एवढं छान नियोजन होतं त्या पहिले जेव्हा आम्ही पूर्वी जेव्हा केलं होतं मुव्हर्स पॅकर्स. आणि हे आले तुम्हाला सांगते मुव्हर्स पॅकर्सवाले आणि आमच्याच हातात पोती देत होते. अक्षरशः पोती मी तुम्हाला दाखवीन ओपन करताना, बॉक्स शेवटी मी त्यांना मागितले. मग त्या पोत्यामध्ये कपडे आम्ही दोघींनी, त्या ताईंनी मी भरले. परत आपलं पूजेचं सामान कसं बसं सगळं बॉक्समध्ये भरलं, म्हणून तर मी अजून ते ओपनही केलं नाहीये. आणि त्यानंतर मग एक व्यक्ती म्हणजे एक व्यक्ती त्या बॉक्समध्ये एका उदबत्तीचे बॉक्स वगैरे घालत होता आणि चौघं जण त्याला टेप लावत बसले होते. तोपर्यंत आमची अख्खी बेडरूम आवरून झाली. त्यानंतर मात्र मला राग आला, म्हणजे राग आवरत नव्हता, अनावर झाला होता, कारण वाजले होते 3:30. फक्त सकाळी थोडासा नाश्ता केला होता आणि फोर व्हीलर ज्यांची आणली त्यांना पण टायमिंग देऊन ठेवलं होतं, त्यांचे फोनवर फोन यायला लागले. आणि 3 वाजता मात्र मग मी ते ओनर जे होते त्यांना वर बोलवलं आणि म्हटलं तुमचं काय आहे हे मॅनेजमेंट, काय प्रकार आहे म्हटलं, असं नाही पाहिजे. तर त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केलं. आणि मग शेवटी त्या ताई होत्या, त्यांनी किचन सुद्धा सगळं आवरलं. या माणसांनी फक्त आम्ही भरलेली पोती आणि फक्त हॉल एवढं आवरलं. आणि कुठलंही तुम्हाला सांगते सामान व्यवस्थित असं आलं नाही. देवकृपेनं कपाटाचे आरसे, फ्रीज, TV हे नीट आलं, नाही तर मला ती सुद्धा खात्री नव्हती की नीट येईल. आणि असं करत करत आम्हाला सगळं सामान गोळा करायला 5:30 वाजले. त्यानंतर आई दादांना घेतलं ती फोर व्हीलर आणि मग आम्ही इथं 9ला येऊन पोचलो. इथं आलो तर इथं लिफ्ट नाही, जिने एवढे अंधारी, एवढे जुने जिने की बघूनच डोकं हललं. म्हणजे खरं सांगते की फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन म्हणतो ना, तसं झालं. बघूनच डोकं हललं की इथं काय हे अपार्टमेंट आणि काय हे. पण म्हटलं जाऊ दे, आल्या आल्या आपण स्वतः नावं नाही ठेवायची असं मी अगदी पक्क घोकत होते, घोकत होते की शांत सुनेत्रा शांत असं मनाशीच मी म्हणत होते. आतून चाललेली बडबड पण वरून तोंड शांत ठेवलं होतं. ती माणसं आली 10ला, 1 वाजता फायनली त्यांनी अशी पोती कुठेही काहीही टाकलं होतं आणि आम्ही पण काही बोललो नाही, कारण झोपेची वेळ झाली होती, भुकेची वेळ झाली होती. त्यांनी बेड जोडला, ती माणसं गेली. त्यांनी पैसे तुम्हाला सांगते 21,000 ठरवले होते, त्याचे त्यांनी 23,000 घेतले आणि शिवाय जी इथली म्हणजे कोल्हापूरमधली लोकल मुलं बोलली होती त्यांनी 500-500 रुपये घेतले. फोर व्हीलरवाला बिचारा चांगला होता, म्हणजे तो सातारचाच होता, तो चांगला होता, त्यानं आपले कमी पैशात आम्हाला सोडलं आणि व्यवस्थित सोडलं. कुठली गाडी होती त्याची मला वाटतं आर्टिका पांढरी, हा आर्टिका पांढरी गाडी होती. आणि लहान होता मुलगा, 23 एक वर्षाचा होता, अख्खी एवढाच होता तो, आदित्यचा मित्र. मग त्यांनी आम्हाला इथपर्यंत सोडलं होतं. मग त्याच्या पुढं एक नंतर आम्ही ते काय एक नंतर नाही, मला वाटतं आले आलेच इथे पेपरवरच आम्ही 9-9:30ला पोळी भाजी खाऊन घेतली होती. आणि सगळ्यात पहिलं क्षण तुम्हाला सांगते या घरातलं की आपण वास्तू का मी बघत असते, तुम्हाला पण मी का सजेस्ट करत असते, का तर हा फ्लॅट मी पाहिला नव्हता, अखिलेशनं पाहिला होता. आणि मी नुसती त्याच ह्याच्यावर होते की म्हणजे त्यांनी काय केलं होतं, आता मी या रूममध्ये बसले बरं का, तर या रूमला एक खिडकी आहे. आता ही बेडरूम आहे, तुम्हाला असं दाखवते मी तुम्हाला, हे बघा ही खिडकी आहे, हा ही बेडरूमला खिडकी, हा बेडरूमचा दरवाजा. म्हणजे आता बेडरूम असं वाटलं मला छान हवेशीर आहे, खिडकी आहे. आता ही खिडकी उघडली, मला वाटते उघडत पण असेल, उघडते का गं परी? हळूच उघडते. आता बघा फक्त मजा बघा तुम्ही की काय काय अनुभव येतात. आता हे अखिलेशच्या लक्षात आलं नाही. हे बघा ही खिडकी उघडली लाव की प्रायव्हसीच नाहीये. ही खिडकी उघडली की समोरच्यांचा दिसतो तो हॉल, आणि बोललेला शांत बोललेला सुद्धा आवाज जातो, एवढं समोरासमोर आहे. ठीक आहे म्हटलं बाबा बहुतेक ही खिडकी काय ओपन करता येणार नाही आपल्याला. हॉलमध्ये गेले, हॉलमधली खिडकी उघडली की फक्त त्या समोरच्यांच्या किचनची खिडकी दिसते, म्हणजे व्हेंटिलेशनचा पत्ताच नाही. चला म्हटलं आपण मागच्या बेडरूममध्ये जाऊया, कारण आम्ही तिथं बेड लावला होता आणि तिथली खिडकीच लागत नव्हती, पूर्ण एवढा मध्ये गॅप आहे आणि गॅलरीचं दार लावलं की ते उघडता उघडत नाहीये. आणि आल्या आल्या बेलाला आईने एवढा डोनेटचा तुकडा टाकला, तो पूर्ण मुंग्यांनी भरला. तिथंच मी ओळखलं की वास्तू ठीक दिसत नाहीये. पण तरी पण स्वतःलाच मी नाही का आपण समजावलं, म्हणजे मी सुद्धा पॉझिटिव्ह आहे की, पण आपल्या डोळ्यासमोर दिसतंय तेव्हा आपण कसं पॉझिटिव्ह राहायचं. पण आई म्हटली गप्प बस, असू दे, काही नाही होत. आणि मग ती मुव्हर्स पॅकर्सवाले 1 वाजता गेले. त्यानंतर मग त्या बेडरूममध्ये झोपलो तर गाड्यांचे इतके आवाज की गाड्या जणू काही घरात शिरतायत. आणि मग किचनमध्ये सकाळी जायची वेळ आली. किचनमध्ये एक खिडकी, काही लॉजिकच समजलं नाही, एक खिडकी या बाजूला आहे, दिसताना असं घर दिसतंय ना की केवढ्या खिडक्या आहेत, किती उजेड असेल. इकडची खिडकी उघडली किचनची की टॉयलेट दिसतंय, आणि तिकडे जी समोर खिडकी आहे रस्त्याकडे ती उघडतच नाहीये. म्हणजे प्रॉब्लेम एवढे. आणि किचनचं जे पाणी आहे नळाला, एवढूसा नळ आहे, पूर्वीच्या जमान्यात होता तो, कारण घरच जुनं आहे, 20 वर्षापूर्वीचं घर आहे, एवढंसंच पाणी येतंय. आणि जर ते आपण ह्याच्यात असो, बाथरूम किंवा टॉयलेटमध्ये जर कोण पाणी सोडलं असेल, किचनचं पाणी पूर्ण स्टॉप होतंय. म्हणजे एखादा प्रॉब्लेम असेल माणूस समजून घेऊ शकतं. बरं डिपॉझिट भाडं काही कमी नाही आहे, 11,000 जवळजवळ भाडं आहे, लाईट बिल वेगळं, इथला मेंटेनन्स वेगळा. त्यामुळं म्हणजे मी तुम्हाला सांगेन की जेव्हा तुम्ही असं वेगळ्या शहरात घर घेताय, आणि त्याच्या आधी आम्ही येऊन पण गेलेलो बरं का, असं नाही की आम्ही न बघता घर घेतलं, त्याच्या आधी आम्ही येऊन गेलेलो, मला आवडलं नाही म्हणून मी कॅन्सल केलं आणि त्यानंतर मला हे घर मिळालं, म्हणजे आहे म्हणून कळालं. मग मी म्हटलं आता मी काही पुन्हा प्रवास करत नाही, अखिलेश तू बघून ये. मग त्यानं फोटो काढून आणले, आई फक्त लिफ्ट नाहीये म्हटला, घर चांगलं आहे, त्याला काय समजतंय बिचारायला एवढं. तर त्यामुळं मग मी घेतलं. आणि इथं बाथरूमच्या वर टाकी आहे, ती एवढी लहान आहे आणि ती पाईपलाईन आहे ना, पूर्वीची पाईपलाईन आहे बघा, आता इथं दिसत असेल तुम्हाला, वरती जाऊ नाही दिसणार, एवढी एवढी पाईपलाईन आहे. त्यामुळं कुठल्याच नळाला पाणी नाहीये, काहीच नाहीये. कसे तरी आम्ही मग ROसाठी 2 ते स्विच बोर्ड वगैरे बसवून घेतले. आणि आत्ता पण मला कोल्हापुरातल्या बऱ्याच जणांचे आत्ता मेसेज यायला लागलेत की ताई आमच्या इथं फ्लॅट आहे, असं असं आहे. तर आता त्यातलं एक सोमवारी बघणार आहे, व्यवस्थित स्वतः जाऊन बघणार आहे, सगळं प्रॉपर बघणार आहे, त्याशिवाय घेणार नाही. कारण या घराला ब्रोकरचे पैसे गेले, घर भाडं गेलं, डिपॉझिट गेलं आणि म्हणजे अक्षरशः पश्चाताप करण्याची वेळ आली. आणि हा माझ्या मते माझा पहिलाच अनुभव आहे, कारण मी सगळं बघून व्यवस्थित सगळं घेणाऱ्यातली आहे. पण आत्ता माझ्या डोक्यात एवढंच होतं की आपल्याला कोल्हापूरला यायचं आहे, एकदा आपण तिथं एंटर केलं की आपण मग 4 घरं बघू शकतो, कसे तरी 5-6 महिने इथं काढायचे, एवढंच माझ्या डोक्यात होतं. आता अजूनही समजा नाही मिळाला फ्लॅट तर 5-6 महिने मग मी इथंच राहणार आणि मग मी स्वतः सर्च करत राहणार. ब्रोकरसाठी आता मी पैसे घालवणार नाही, कारण ब्रोकरकडे जे जे घर असतं त्यात काहीतरी प्रॉब्लेम असतात, हे मला चांगलं समजून चुकलेलं आहे आता. आणि तुम्ही पण सावध व्हा, भाड्याचं घर घेत असाल तर तुम्ही हे सगळं बघा की बाबा पाण्याला वर टाकी आहे का, पाण्याला प्रेशर आहे का, काय आहे का, हे सगळं बघा. आणि आत्ता पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही कोल्हापूरमधून असाल तर माझा नंबर तुम्हाला माहीत आहे, 7757949441. प्रॉपर कोल्हापूरमध्ये जर 2 BHK किंवा बंगला कुणाचाही चांगला एकदम सगळ्या सोयीयुक्त व्यवस्थित चांगला व्ह्यू असलेला जर फ्लॅट किंवा बंगलो कुणाचा द्यायचा असेल रेंटनी तर मला ताबडतोब कळवा आणि खरंच चांगलं असेल तर कळवा, मी लगेच म्हणजे मला हे करता येईल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं.
आणि इथल्या प्रॉपर कोल्हापूरमधल्या 2-3 यूट्यूबरनं सुद्धा मला हेल्प करण्याचा प्रयत्न केला, पण त्या जो एरिया दाखवत होत्या तो मला नको होता. आणि आत्तासुद्धा बरेच कॉन्टॅक्ट आलेत मला, फ्लॅट आलेत, फक्त आता मला चॉईस करायला मी वेळ देणार आहे थोडा. असं तसं इथं राहतोय आता, आणि एकदा थोडंसं आपल्याला अनुभव आल्याशिवाय तर माणूस शहाणं होत नाही, हे नक्की आहे. आणि मला बराच मोठा अनुभव आला हे घर शिफ्टिंग करताना. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्ही पण कधीही भाड्याचं घर बघताय तर खरंच वास्तू खूप मॅटर करते. आता हे घर खूप प्रचंड जुनं आहे, त्यामुळं मला जर इथं राहायचं झालं तर मला उदक शांती वगैरे करून घ्यायलाच पाहिजे, अन्यथा मग काही खरं नाही. आणि मला जर मिळालं तर अगदी महाराजांचे उपकार मानेन मी, माता लक्ष्मीचे, महालक्ष्मीला पण मी जाऊन आले बाबा की छान घर आपल्याला मिळू दे. स्वतःचं जोपर्यंत मिळत नाहीये तोपर्यंत आपल्याला हे घर तरी चांगलं मिळालंच पाहिजे, कारण आपण ज्या घरात राहतो ते भाड्याचं असू देत किंवा स्वतःचं, तिथं मनशांती आणि प्रॉपर झोप येणं खूप गरजेचं असतं. त्यामुळं अक्षरशः म्हणायची वेळ आली, कोणी घर देतंय का घर? नाना पाटेकर सरांचा तो डायलॉग मला आठवला, कोणी घर देतंय का घर? आणि तसंच झालं. तुम्हाला आलेत का कधी असे अनुभव मला सांगा. आणि कोल्हापूरकर प्लीज हेल्प मी, मला मदत करा. बघा कोणी चांगलं जर मला देऊ शकत असाल तर मी नक्कीच उत्सुक आहे, कोणी माझ्याशी संपर्क साधतंय का बघायला. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटेल नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.